Audio Jungle. Audio Jungle.
मंद्रूप येथे न्यू स्टार मोटर्स शाखेचे जंगी उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे नदाफ बंधूंनी सुरू केलेल्या न्यू स्टार मोटार या जुन्या दुचाकी तसेच सर्व प्रकारच्या चारचाकी वाहनांच्या खरेदी विक्रीसाठी एकमेव केंद्राचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. मंद्रुप व परिसरातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. नूतन शाखेचे उद्घाटन भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जहांगीरभाई नदाफ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मंद्रुपचे प्रतिष्ठित नागरिक अर्जुन अण्णा टेळे, सुरेश पाटील, इलियास टिनवाला, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना सोलापूर शहर अध्यक्ष अमर मुजावर तसेच जावेद शहाबाद, सचिन फडतरे, शिलेसिद्ध बोराळे पुजारी, जितू गावडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभान नदाफ यांनी केले, तर उस्मान नदाफ व जिलदार नदाफ यांनी उपस्थितांचे आभार मानले. मंद्रुप परिसरातील वाहन खरेदी विक्रीसाठी न्यू स्टार मोटर्स हे विश्वासार्ह केंद्र ठरणार असल्याचा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला.